पैठण तालुक्यातील विहामांडवा येथील महावीर अब्बड यांच्या गुरु गणेश ट्रेडर्समध्ये जवळपास पाऊण लाख रुपये किमतीचे शेंगदाणा बारा पोती तीन भामट्यांनी चोरून नेले असून अब्बड यांनी पाचोड पोलीस ठाण्यात फिर्याद देताच पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक राम बाराहाते व पोलीस जमादार ताराचंद घडे यांनी तीनही चोरट्यांना जेरबंद केलं. महावीर अब्बड यांनी तक्रार दिली की पन्नास किलोचे शेंगदाण्याची एक पोत पाच हजार सहाशे रुपये किमतीचे होते. अशी बारा पोते अंदाजे किंमत सदुसष्ट हजार दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल चोरी झाला. अब्बड यांनी आज सोमवारी सायंकाळी सात वाजता तक्रार दिली असून त्यानुसार पाचोड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सदुसष्ट कलम तीनशे एक्क्याऐंशी ऑब्लिक चारशे आठ चौतीस भादवी कलम या अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी राहुल सुदाम गायकवाड, राहुल परमेश्वर साखरे, अफसर वजीर शेख हे सर्व राहणार विहामांडवा यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पोलीस खाक्या दाखवताच या तिघांनी चोरीची कबुली दिली आहे. पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली विहामांडवा पोलीस चौकीचे राम बाराहाते व पोलीस जमादार ताराचंद घडे हे करत आहेत.